नवी मुंबई महानगरपालिकेचे मोरबे धरण यंदा समाधानकारक पर्जन्यमुळे पूर्ण क्षमतेने भरले आहे त्यामुळे सोमवारी महापालिकेच्या वतीने या धरणाचे जलपूजन वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पार पडले यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासह महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते पूजनानंतर धरणातून विसर्ग करण्यात आला यावर्षी मोरबी धरण प्रकल्प क्षेत्रात तब्बल तीन हजार चारशे नऊ mm मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच धरण ऐंशी टक्के भरले होते धरणाची सर्वच पातळी अठ्ठ्याऐंशी मीटर असून ती पूर्ण झाल्यानंतर एकशे नव्वद दशमलव आठ नऊ दशलक्ष घनमीटर पाणीसाठा जमा होतो सध्या धरण पूर्ण भरल्याने नवी मुंबईकरांची पाण्याची चिंता बऱ्याच अंशी मिटली आहे नवी मुंबईला दररोज मोरबे धरणातून सुमारे चारशे पन्नास डी पाणी उन्हाळा आणि सातत्याने वाढणारी लोकसंख्या लक्षात घेता पाण्याचा वापर आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आले आहे वनमंत्री गणेश नायक म्हणाले मोरबे धरण यंदा समाधानकारक पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरले आहे त्यामुळे नवी मुंबईकरांसाठी हा दिलासा आहे पालिका आयुक्त डॉ कैलास शिंदे यांनी सांगितले धरण भरले असले तरी वाढती लोकसंख्या आणि उन्हाळ्यातील गरज लक्षात घेऊन नागरिकांनी पाणी तीन वर्ष मोरबे मागे पुढे मागे परंतु ओव्हरफ्लो होतो आणि जनतेची भागवण्याकरता प्रशासनाला एक प्रकारची मदत होते आणि याबद्दल या शहराचा एक नागरिक म्हणून मला आनंद नाही मागच्या वेळेला खरं म्हणजे सोलर च्या माध्यमातून ऊर्जा निर्माण करण्याची आपली इच्छा होती परंतु काही लोकांनी शंका कुशंका व्यक्त केल्या म्हणून ते मागे राहिल परंतु आता प्रशासनाला वारंवार मी सांगितल्यानुसार सोलर माध्यमातून मा ऊर्जा निर्मिती होईल साडेसहाशे कोटी रुपये त्याच्यात खर्च दोन टप्प्यामध्ये ते, ते साडेसहाशे कोटी रुपये सात वर्षामध्ये रिकवर होतील आणि राहिलेली साधारणपणे तेवीस वर्ष दर वर्षाला शंभर कोटी रुपये महानगरपालिकेला म्हणजे शंभर एकशे पाच एकशे पंधरा तो दीडशे कोटी रुपयापर्यंत पण जाऊ शकतो ते उत्पन्न मिळू शकते आता त्याचबरोबर इथे जे अनधिकृत बांधकाम जे मधल्या भागामध्ये आहे किती जरी त्या ठिकाणी आपण सांगितलं की बाबा त्या ठिकाणी ते भोकर फिल्टर होत क्लोरेशन होतं परंतु त्या ठिकाणी त्या लोकांच्या वस्तीतून निघणारे जे मलमूत्र आहे ते तिथंच जातं ही धारणा लोकांना समजल्यानंतर लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे जी प्युरिटी माथेरान आणि माची प्रबल दोन या दोन डोंगराच्या मध्ये असलेला धरण हे आपण कौतुकाने सांगतो अतिशय नाहीये आणि म्हणून मी अतिशय तीक्ष्ण शब्दामध्ये बोललेत की तुम्ही या गोष्टी लवकरात लवकर आटपून घ्या ते त्याला नुकसान भरपाई द्या तिथून ती वस्ती काढून टाक मग अशी माझा एक मुद्दा विसर राहिला की बारवी धरणाचं कबूल केलेलं पाणी पस्तीस एम डी मिळत नाही पण त्यांची लोक परमनंट झाली झाले तर आनंद आहे पण मोरबे धरणाचे लोक साधारण चाळीस लोकांची यादी सुनील माजी नगराध्यक्ष यांनी माझ्याकडे आणली होती माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तुमच्या स्तरावर तुम्ही येऊन निर्णय घ्या आता कोणासाठी थांबले मला म्हणजे बारावी धरणाच्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि मोरबे धरणाच्या लोकांना जो आपल्याला पाणी मिळतं ते पाणी त्या लोकांना नोकऱ्या नाहीत आणि बारवी धरणाचं पस्तीस एम पाणी गेली सहा वर्ष नवी मुंबई शहराला वंचित ठेवलेलं आहे आणि म्हणून दिगा वगैरे भागामध्ये पाणी पुरवठा होत नाही आणि म्हणून मी तीव्र शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक होईल आणि त्यामध्ये हे पस्तीस एम एल पाण्याचा प्रश्न सुटेल असं आहे की या शहरामध्ये रुग्णालयामध्ये असलेले कर्मचारी म्हणजे आया दाया बाई वॉर्ड बॉय शिक्षण क्षेत्रामध्ये असलेले सगळे टेम्पररी शिक्षक क्लार्क वॉचमन महानगरपालिका जेव्हा शेवटचा माणूस इथं राहणार तोपर्यंत तो अस्तित्व आहे तुम्ही ठेवता हे माझं म्हणणं आहे इतक्या फालतू गोष्टी करता या मधल्या कालखंडामध्ये एकेका वॉर्ड मध्ये चाळीस चाळीस पन्नास कोटी शंभर शंभर कोटी रुपये खर्च केली लाज वाटली पाहिजे या गोरगरीबांच्या तोंडातून घास काढता आणि अशा प्रकारच्या अनावश्यक असलेल्या गोष्टी करता पैसे खर्च कर करता म्हणून माझा आग्रह आणि मी आता हे गणपती झाल्यानंतर आता ज्याला लेखाजोखा घेईन त्यावेळेला एकूण या शहरात असलेल्या ज्या अंगणवाडी आगन... अंगणवाडी आहे ना सेविका आशा वर्कर या शहरातल्या असलेल्या या शहराकरता काम करणारा प्रत्येक माणूस हा तृप्त असला पाहिजे आणि याकरता मी इनिशिएटिव्ह घेईन प्रश्न असा की तुम्हा दुसऱ्या लोकांनी नात खर्च तुम्ही करण्याच्या सवयी लावल्या असतील तुमचा शहराचा घसरण्यासारखा असेल पण या शहरामध्ये आम्ही बांध काम केलेलं आहे तर आमच्या शहराकरता काम करणारे सर्व घटक सुखी असले पाहिजे आता उद्या तुमच्याकरता पत्रकार भवनाची बाजू मुख्यमंत्र्यांकडून करून घेते मी आता तुम्ही पुढे सरका पत्रकारांच्या करता तुम्ही सोसायटी तयार करा काय बोलतो मी नवी मुंबईतल्या राज्य शासनाकडे रजिस्टर असलेल्या लोकांचे नको जे दैनंदिन जीवनामध्ये जे सोशल मीडियाचे प्रिंट मीडिया, मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांचे ऑर्गनायझेशन बनवा तुमच्याकरता शिडकोनी बनवलेल्या घरांमध्ये किंवा माळाच्या घरांमध्ये आपण निश्चितपणे घर देण्याचा प्रयत्न आणि त्याचबरोबर ऐकून घ्या अन्य ठिकाणी रिडेव्हलपमेंट एसआरए पिसारे आर ए मार्फत होईल नवी मुंबईची रिडेव्हलपमेंट भविष्य कालामध्ये महानगरपालिकेच्या नियंत्रणात खालीच राहील अशा प्रकारचा मान्य मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मी शिक्कामोर्तब करून घेतलेला आहे जरा तुझ्या ऐकून घ्या तो तो भाग सोडून द्या येणाऱ्या जवळ जा त्या ठिकाणी त्याला एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण केली ची प्लॅनिंग ऑथॉरिटी वेगळी शिळकोची वेगळी महापालिकेची वेगळी आता महापालिका कडे दिल्यानंतर सिडको गेली परंतु शिडकोनी त्यांना जे भूखंड मागे ना मी की ज्या भूखंडाचा आपण आपल्या डीपी प्लॅन मध्ये समावेश केला होता ते प्लॉट शिडकोनी टेंडरने विकले तर त्या टेंडर त्या प्लॉटना सीसी शिसी देण्याचं काम आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलेलं आहे ऐकून घ्या ना जर थांब रे म्हणजे मी मग अशी ते उचित नाही की तुमच्या पत्नीला घेऊन तुम्ही बाजारामध्ये खरेदी करता गेले आणि त्या ठिकाणी तुमच्या समोर जर तुमच्या पत्नीचा हात धरून एखादा गुंड घेऊन चालला तर तुम्ही आता मी काय पूर्वीच्या का, का, आयपीसी शोधतो आता कायदा शोधतो आणि तक्रार करतो लाज वाटली पाहिजे ज्या अधिकाऱ्यांना की ज्या आपण डीपी प्लॅन मध्ये जे भूखंड महापालिकेकरता आपण डिफाईन केले ते भूखंड सिडकोनी विकले आणि त्याला सीसी देण्याचं काम करणारा अधिकारी हा या शहराचा वैरी आहे तो इज बॉस परंतु चुकीच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी करायच्या नसतात बॉसने त्याची जाणीव करून द्यायची असते पण त्या गोष्टी करायला हे समर्थ ठरलेले नाहीत म्हणून मी परखडपणे बोललोय कोणाला लागला मला त्याची परवा नाही माझं मन पण साफ आहे हात पण साफ आहे नाही नाही म्हणून मी काय बोललो ज्याला इथं नीट काम करता चालू पडा ना आता हे आता सदा ते तुमचे प्रभाग रचना होऊ द्या मान्य मुख्यमंत्र्यांकडे सला लेखाजोखा मी मांडणार आहे आणि जे नालायक अधिकारी ते आम्हाला नको सांगणार आहे मी आणि आमच्या आडवे येतील ना त्यांना आडवे करून आम्ही पुढे जाऊ बीआरएस मी बोललो ना एस लो उष्म पाच दस टक्का और गणेश नाईक देते दे का और काय बोलू आता तुम्हाला माहित आहे ना ते आता ते, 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 ते आमच्या आमच्या लोकांनी सजेशन च्या मार्फत त्या गोष्टी मांडलेल्या आहेत वेल पडली जरा आमची यंत्रणा कोर्टामध्ये जाईल ना सोडणार नाही कोणी जर चुकीच्या पद्धतीने गोष्टी करून पाहत असेल की ती दादागिरी की दादागिरी हाणून पाडवा